नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी खूप छान रेसिपी घेऊन आलेलं आहे. तर आम्रखंड हे रेसिपी घेऊन आलेले आहे. त्यासाठी हे चक्का आहे. रात्री मी दही एका कापड्यामध्ये, स्वच्छ धुतलेल्या कापड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि सर्व पाणी नितळून ते आपल्याला आता चक्का तयार झालेलं आहे. दह्यापासून आपण चक्का तयार करतो. बघू शकता, हे एवढं आपल्याला चक्का मिळालेला आहे. बघा, यामध्ये मी तर 2 आंबे घेतलं होतं, त्याच्यातलं गर काढून घेतलं आणि थोडंसं मी तसंच गर टाकले ते. तुम्ही गर थोडंसं मिक्सरला फिरवून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतरनं पिठी साखर घालायचं त्याच्यामध्ये एक वाटीभर एवढ्या चक्कासाठी. आणि 2 आंबे घेतलेले, आम्रखंड करायचं तर 2 वेलदोडे घेतलेले, वेलदोडे पण बारीक हे करून हे सर्व असं व्यवस्थित चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचं किंवा आपण मिक्सरला जरी फिरवलं तरी पण छान म्हणजे एकजूट एकजीव होते सर्व. मी अशा पद्धतीने चमच्याने केलेले बघू शकता. खूप छान हे आम्रखंड तयार होते एकदम साध्या आणि सोप्या. उन्हाळ्यात आंबे असल्यामुळे आपण आम्रखंड नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. बघा, असं होते, थोडंसं पातळसर होते चकामध्ये साखर आणि आंब्याचं रस मिक्स केल्यामुळे. त्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं मिश्रण तर आपण एका प्लास्टिकच्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात आपण फ्रीजरला ठेवायचं व्यवस्थित डब्यामध्ये भरून. बघा, 4 ते 5 तासासाठी आपण हे एका डब्यात व्यवस्थित मिक्स करून मी ठेवलेलं आहे. तुम्ही गार्निशिंगसाठी म्हणजे सजावटीसाठी काजू बदाम वगैरे पिस्ता टाकू शकता. मी ह्याच्यावर पिस्ता टाकलेला आहे, माझ्याकडे पिस्ता होता म्हणून मी पिस्ता टाकलेला आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकायचं. त्यामध्ये मी थोडीशी वेलदोडीची पावडर पण टाकलेली आहे, तुम्ही आधी पण सांगितलेलं आहे. बघा, व्यवस्थित सर्व मिक्स करून छान आपण एका डब्यात भरून घ्यायचं आणि फ्रीजरला लावायचं 4 ते 5 तासासाठी. आपलं हे मस्तपैकी श्रीखंड आम्रखंड तयार होते. एकदम साधी आणि सोपी आपली रेसिपी तयार झालेलं हे आम्रखंड आहे, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.